sanjay rathod याच्या विरोधातला माझा लढा हा आजही चालू आहे. तो मंत्री होऊ दे नाहीतर आणि काही होऊ दे.
राज्यात महाविकास आघाडीचं सरकार असताना तत्कालीन मंत्री संजय राठोड यांच्यावर पूजा राठोड हिच्या आत्महत्येप्रकरणी आरोपांची राळ उठवली होती. या सगळ्यात आघाडीची भूमिका बजावणाऱ्या भाजप नेत्या chitra wagh यांनी संजय राठोड यांच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी मुंबई उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल केली होती. मात्र आता तेच संजय राठोड भाजपसोबत सत्तेत येऊन बसलेत. या बदललेल्या राजकीय परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर chitra wagh यांनी संजय राठोड यांच्या विरोधात दाखल केलेली याचिका निकाली काढावी किंवा ती मागे घेण्याची मुभा द्यावी अशी विनंती केली होती. त्यासाठी chitra wagh यांनी न्यायालयाकडे तशी मागणी केली होती. मात्र या मुद्द्यावरून उच्च न्यायालयाने chitra wagh यांना चांगलंच सुनावलंय. राजकारण्यांनी जनहित याचिकांच्या माध्यमातून राजकारण करत न्यायालयांना त्यात विनाकारण ओढू नये. बदललेल्या राजकीय स्थितीनुसार तुमची भूमिका बदलते आणि राजकारण करण्यासाठी जनहित याचिकांचा माध्यम म्हणून वापर करून न्यायालयांना त्यात ओढलं जात आहे. न्यायालय हा राजकारण करण्याचा मार्ग नाही, अशा शब्दात मुख्य न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय आणि न्यायमूर्ती अमित बोरकर यांच्या खंडपीठाने chitra wagh यांच्या भूमिकेवर ताशेरे ओढलेत. दरम्यान न्यायालयाच्या या पावित्र्यानंतर याचिका मागे घेणार नसल्याचं chitra wagh यांना वकिलामार्फत न्यायालयाला सांगावं लागणार आहे. त्यामुळे आपल्याच मित्रपक्षाच्या या मंत्र्यावर आगामी काळात काय कारवाई होणार का, किंवा जर कारवाई झाली तर याला chitra wagh याच जबाबदार असणार हे मात्र नक्की.